नमस्कार मंडळी, तर आमच्या दोघं साडूंसाठी इतका छान पाहुणचार केला होता. वरणबट्टी आणि वांगानी भाजी दाबीसन खाय आणि देखा लॉग.
इथं तुझ्या वयाच्या बाया बघ. हा
तुमच्या वयाचे माणसं बघा.
नमस्कार मित्रांनो, मी असा काळसर दिसतोय कारण आम्ही तीन दिवसापासून पूर्ण वाटोळ झालंय.
कारण आम्ही
जळगावचं ऊन आणि आम्ही इथं पाच वाजता पण सुद्धा वाफा लागतायत. तर स्वागत आहे तुमचं लॉग नंबर
किती
छप्पन मध्ये. तर आम्ही यामध्ये असं असं दाखवणार आहे, स्वीटी सांगणार आहे आता आम्ही तिच्याकडे.
आमची शेती, माझं माहेर, माझं घर, केळीचा बाग, केळीची गाडी कशी कापली जाते.
हां हां आणि केळी कशी कापली जाते, केळी कशी कापली जाते हे आम्ही दाखवलेलं आहे लॉगमध्ये, ते बघत राहा तुम्ही हा लॉग. सांग बरं तू माहिती सांग आज. चल
हे हे आमचं भगत बाबाचं शेत आहे.
भगत बाबाचं.
भगत बाबाचं म्हणजे त्यात आमचं मंदिर आहे, म्हणजे जुन्या लोकांचं.
ओके, लाजून लाजून नको सांगू.
नाही लाजून नाही सांगत आहे.
हां
आणि आता आमचे ला शेवट शेवटचे पाडे चालू आहे ग- केळीचे.
हां,
ते बाळ असं खेळतंय बिचारं तिथं उन्हामध्ये.
आपलं बाळ
आपल्या बाळाला एसी पाहिजे असतं,
आईला पण पाहिजे असतो.
आईला पप्पाला तर एक नंबर पाहिजे असतात. आम्ही सुद्धा करायचो हे काम.
हा हो बा, मामी काय खोटं बोलणं चालू आहे.
आणि माझ्या पप्पाचा एक नंबरचा फ्लॉप आयटम आहे हा गेलेला.
असं आहे का? याच्यात काय काय नेमकं केळीला खत देण्यासाठी होत ते?
शेणखत साठी होत, पण मग ते कधी केलंच नाही, एक दोन वेळाच केला.
हा
वाह वाह, बढ़िया काम है. टेंशन नहीं. एक कल्याण एक अंबरनाथ.
काय बोलता भाई? अजून सरक ना.
हो, अशी कट
आता शेवटचा थर चालू आहे त्यांचा. ही अशी गाडी भरली जाते. ॲव्हरेजली किती किती वेळात भरते गाडी? ॲव्हरेजली एक गाडी
म्हणजे दहा पंधरा दिवस गॅप लागतो त्याला.
नाही हो, आता ही गाडी किती वेळात भरते म्हटलं.
एक चला वेळात जर एक महिन्यानी राहील तर तीन तास.
हा असं आहे का?
हा,
ओके,
तरी बी लवकर होऊन गेली गाडी.
म्हणजे ऑलरेडी भरलेली होती का थोडी?
हा,
असं आहे का?
अरे बापरे, डायरेक्ट
हा, फिर मेरा चॅनल है ना वो.
इधर से आओ.
गाड़ी नंबर मत लो ना,
नहीं, गाड़ी नंबर भी आने को ना.
ऐसा है क्या?
हाँ, गाड़ी नंबर लो ना, वो भी लो.
चल भाई कटिंग मार जल्दी. ये देखो,
हाँ,
हमको वो दे देना youtube तुम्हारा क्या वो है.
हाँ वो मामा दे देंगे आप.
हाँ चले.
ये अशी कटिंग होते आता. कैमरा देखना, तू देखना है क्या तेरे को? अरे खुद को देखना है, देख ये देख, दिखा क्या तू? हाँ, फिर <laughs>
पंजे बताओ, वो जो हाथ में पंजे बता रहे
हम्म अशी केळी कापली जाते. रफ सप रफ सप रफ सप. साऊथ इंडियन हिरो भी फ्लॉप आहे तिथं.
पंजे बताओ, ये वही ये वही पंजे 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 बता रहे, बता
कौन सा पंजी? ये बघ, साउथ इंडियन हीरो भी फ्लॉप है तुम्हारे सामने. वॉफ वॉफ, हाँ फूल के नीचे देख. हाँ तुम देखते ही नहीं क्या साउथ का मूवी? हाँ अरे हा भाऊ हाडू काप.
इधर बता, इधर बता बेटा, कैमरे के सामने, इधर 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 कैमरे के सामने.
दिखा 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 दिखा. हे बघा माल. याला काय म्हणता हो? याला काय म्हणता?
केळी ना
नाही हो, केळी म्हणता ते. काय पणजी? काय पंजा?
पंजा. हाँ
ओके, म्हणजे वेगवेगळे नाव आहे बाबा. <laughs> तरी या भाऊचा स्पीड कमी आहे, मग तो मागच्या वेळेस डेंजर होता रे बाबा तो.
ते ते सावदा कळलंय, सावदा कळलं.
असं आहे का? रापसूप रापसूप काटते हो लोग.
हम्म एक सेकंड में जड़ जाता उनका.
हा चांगला आहे यावेळेस माल. माल कसा वाटतो तुम्हाला व्यापारी? हा कसा वाटतोय माल?
माल चांगला आहे हो, कलर आहे, शायनिंग आहे, माल एकदम चांगला आहे, वादा आहे.
असं आहे का? <laughs> हे केळी याच्यामध्ये टिपून ठेवतात. हे बघा, आता याच्यामध्ये कसं आहे, किती खोडा घोडा घोडे काय म्हणता तुम्ही याला?
हा घोळीच म्हणतात.
घोडे किती झाले ते मजुरी मजुरीसाठी, कारण हे पूर्ण आहे ना ट्रक मोजली जाते आपल्या काट्यावर, त्याच्यामुळे याचा फक्त या पोरांचा फायदा राहतो, यांची मजुरी असते याच्यात.
दोनशे तीस दोनशे तीस.
आणि त्या पाण्यामध्ये काय काय टाकलेलं आहे तुम्ही शायनिंग येण्यासाठी?
हे शॅम्पू आणि तुट्टी आणि तुट्टी.
शॅम्पू, तुटी बस. कोणी कोणी काय काय वेगवेगळं टाकतात ना?
हा डस्टिन बी टाकताना कोणी कोणी.
Okay okay.
हम्म. बुरशीनाशक.
आणि रावेर साईडला काय तुम्ही पण जाता का कटिंगला का नाही अजून तिकडे?
नाही नाही, जे ज्यासनी त्यासनी लाईन राहत.
हां असं आहे का?
हा वेगवेगळा व्यापारी राहत ना.
बरोबर. पाहिजे पोरं, आपल्या पोराला सर्दी होईन, खोकला होईन, एवढ्या उन्हाचे बसले ते. हा काहीच होणार नाही त्यांना. आपलं आपली वीर लगेच निघ निघते तरी का बाहेर एसी मधून? बघा इकडे ऊन असो पावसाळा असो, हॅट्सऑफ आहे हो. <laughs> दोघं भाऊ दोघं साडू आमच्या सासऱ्यांसोबत शेतीचा आनंद घेताना. मामा एक आता एक कशी पद्धत राहते, इकडे या तुम्ही, इथे थांबा थोडंसं. आता ही कितवी कितवी केळी म्हणतात त्याला?
हा रोपचा भाग.
हां ओके. हा
आता हा पील सोडला आहे.
पील सोडलाय,
हा ही दुरी.
दुरी.
हा
याच्यानंतर अजून एक घेऊ शकतो आपण?
घेऊ शकतो पण आपण नाही घेत,
आपण नाही घेत का? नाही घेत म्हणजे?
ॲव्हरेज नाही भेटत.
ओके ओके ओके, ॲव्हरेज बसत नाही त्याच्यावर. ही दुरी आहे का मग?
हा
<laughs> ती पत्त्याची दुरी नाही ना? पत्त्याची दुरी नाही.
त्याला खोडवा म्हणतात, पिलबाग पिलबाग म्हणतात,
पिलबाग आपल्या शुद्ध भाषेत काय म्हणतील त्याला? शुद्ध भाषेत आता पिळबाग तर कसं काय म्हणतील भाऊ?
खोडवा खोडवा.
खोडवा. ओके. नॅचरल पाणी. किधर से भाई? अरे किधर से? अरे शर्मा मत.
काय लाजच भजीबू
चोपडाच आहे का? बाहेर येत असेल ना तुले? किती मजास? अरे शुभम, ओ शुभम, काय वाटतंय मग तुला यावर्षी माल चांगला बसेल का? हा हा मा मामाला काय माहिती, मामाचं थोडं नुकसान झालंय अवकाळी पावसामुळे.
मामाला माहिती भाऊ, मामाला माहिती. उत्ता उत्ता आ जाता प्लास्टर में का उत्ता उत्ता आ जाता प्लास्टर में.
हा काय वज घेऊन चालले रे, केवढं वज आहे बघ बघ रे. हा आपली तरी दहा बारा टन बशीन का? का आपली कमी बशीन आज?
आपली कमी भेटणार,
हम्म अर्धी आलेली होती का ती?
जास्त होती, लहान गाडी होती बा.
हम्म हे बघा, थोडस उन्हात आली की लगेच रडायला लागली.
माझे बाळ आला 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 आला.
आ? ते पोरग बघ, ए ते पोरग बघ तिथे.
अरे वो देख, हाँ तू रो रही इधर एसी में बैठ के.
हा
हाँ एसी, चांगले चांगले कपडे ते बघ बरं ते.
हा?
शांत बस. हा,
असे आमचे मामा
कुठला कुठला आहे लावताय? मी हलका लागायला लागला म्हटलं राहून गेला हाला.
थंडी उद्या
भाऊ.
कोणी
उभं राहायचं तुला गरम आहे का खाली?
मोबाईल आहे ना तो, पूजा आहे ना कॉलवर. हा भाऊ,
पूजाला काय वांदा आहे?
पूजाला वांदा नाही कोण रे? इकडे ये तू, इकडे. पाती वीरा
आंबा
ती म्हैस जर पेटली ना तुला पेटवून टाकीन ती. अय ती म्हैस जर पेटली ना.
आंबा
शुभम तू लाल कलर घातलाय बरं. चल वीरा बेटा इकडे.
आंबा
आवल्या ती काका आहे ती आणि आवल्या ती पोर इकडे ग. अच्छा वीरा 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 चला रिकामा. अ शुभम पाय ग ते बळजबरी त्या म्हशीला उकसवत आहे. ती म्हस जर सुटली नाही त्या अंगावर
पडत फिरते मग.
करते वीरा कशी.
अशी करते वीरा. कशी करते का?
माझ्या मामीचे दोन मिनिटं पण स्माईल कमी नाही आहे वीरा आल्यापासून. आणि आमचे कष्ट करू मामा इकडून थकून भागून आलेले आहेत. कुठे चला मामा, आज काय पार्टी आहे आम्हा तुमच्याकडून?
तुम्ही जे सांगणार ते.
भाजी भाकर. अरे
भाजी बा मग तेच तर सांगतोय मामा, एक कप फोडून इथं कुंड तरी करून टाका तुम्ही.
ये नि व, ये ये
मग मी आल्यानंतर शुभम आल्यानंतर दोघं मस्त आम्ही इथं दोन दोन स्प्राईटचे गल्लास आणि आम्ही दोघं.
हं, बस.
वीराला वीरासाठी एक छोट,
हा
आपल्या इथं ते सोसायटी मध्ये बांधलाय ते काय
तुझ्या पप्पाचा फ्लॉप आयटम आहे ना, मग तो फ्लॉपला याच्यात कर कन्वर्ट करा ना हिट मध्ये. हा
ते काय व, ते ते काय तिकडे कुंड आहे ना भरपूर ते काय बाजूला.
कुठे ते ते एवढं
याच्यामध्ये आमचे चार केळीचे झाड म्हणून गेले असते. हा हा.
मामी व्यवहारिक आहे. <laughs> लगेच चार केळीची झाडं वाढून घे.
नाही तर गप्पी मासे पाळायच्यात.
अशा प्रकारे आमची केळी आज थोडीफार का होईना कापली गेलेली,
थोडीफार नाही चांगली कमी घेत.
चांगली कापली गेलेली. हे बघा इकडे कसं आहे निसर्ग रम्य वातावरण आणि माझी वीरा. हा हा
हे हिला असं मातीमध्ये सोडून द्यावा हो.
कशामध्ये?
मातीत.
हा तिने तिने पहिले मातीमध्ये म्हटली, लगेच मी कॅमेरा फिरवला की मातीमध्ये. हो चलो भेटूयात. सो आता काय आहे ना, आता झाली आहे संध्याकाळ. आता आपल्याला ह्या लॉगमध्ये दाखवायचं होतं आज. तुम्ही बघितलं वरणबट्टी पण खाल्ली मस्तपैकी. दोन दिवस आम्ही इथे राहिलो, मजा केली. सो इथे आम्ही त्याच्यासाठी देतो दोन तीन दिवस. लोकांना काय बोलायला, सासरवाडीत जातो, मजा करतो, लोक बोलतच राहणार आहे. पण आपल्याला माहिती आहे ना, त्यां ज्यांना जर त्यांच्या मुली आम्हाला दिल्या आहेत दोघांना, तर आमचं पण काम आहे त्यांच्यासोबत राहायचं, त्यांना प्रेमाने ठेवायचं, त्यांच्यासोबत प्रेमाने राहायचं. यासाठीच आम्ही दोघं भाऊ आणि सगळे काही आम्ही एवढ्या दिवसानंतर जमलो. दोघं भाऊ दोघं सख्खे साडू आहेत आम्ही. तुम्हाला ते पहिले पण समजलं असणार आहे. सो तुम्ही बघितलं सगळा लॉग.
आता हा व्लॉग आम्ही इथे एंड करतो. आज आमच्या मॅडमने आमच्यासाठी संध्याकाळी काय जेवण केलंय? हां हां
आमच्यासाठी आज तर तुमची मजा आहे सासऱ्यांसोबत.
हा काकाजी ढाबा शेवभाजी इथली फेमस.
काकाजी ढाबा शेवभाजी.
सो आता आम्ही हा व्लॉग इथेच एंड करतो, कारण आता दाखवण्यासारखं तुम्हाला सगळं काही तेच आहे, सगळीकडे केळीच आहे बघा तुम्ही, हे बघा तेवढी सगळी केळी केळी मामान त्यांची, आमची म्हणजे यांची.
जेवढी केळी दिसते नाही तेवढी सगळी केळी आमची आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा वर.
लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
येस, येत राहतील.
अजून नवनवीन व्हिडिओ येतील तुमच्यासाठी.
चलो.